ताई, खरं तर आज आपण वेगळ्या पद्धतीनं महापरिनिर्वाण दिन साजरा करतोय, काय सांगाल?
खरं म्हणजे आज सगळेच सण, जयंत्या आपण कोविड-19च्या सावटाखाली केलं. मला वाटतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते बोधिसत्व आणि घटनेचे शिल्पकार यांचा दरवर्षी 6 डिसेंबर म्हणजेच महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करायला येणारी लोकं ही आज जे मुख्यमंत्र्यांनी आव्हान केलं, ज्या मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की कोणीही घराच्या बाहेर येऊन दाटीबस्ती गर्दी करू नका, आणि ते लोकांनी ऐकलं. सगळ्या भीमसैनिक अनुयायांनी ते ऐकलं. सगळ्या नागरिकांनी बाबासाहेबांना अभिवादन हे राहत्या घरातूनच केलं. त्याचं थेट प्रक्षेपण आपलं होतं आहे. आणि मला वाटतं मी मुंबईची महापौर म्हणून या सर्व राज्यातून, मुंबईतून, देशातून येणाऱ्या, बाहेरच्या परदेशातून येणाऱ्या सर्वांनी या विनंतीला मान दिला, या सूचनेचा स्वीकार केला. पोस्ट कार्डच्या रूपाने विश्वशांती जे आहे त्यांच्या माध्यमातून तो अखंड पाऊस पोस्टाच्या कार्डच्या रूपाने अभिवादन होणार आहे. आणि म्हणून सर्वांचे आभार. आपण सर्वांनी बाबासाहेबांना अभिवादन केलेलं आहे. शासकीय मानवंदनेत झालेलं आहे. जे काही शासकीय मानवंदनेमध्ये असलं पाहिजे ते सगळं करून आपण अभिवादन केलं. त्यामुळे लोकांचा मनापासून आभार.